या कर्मचाऱ्यांना मिळणार नाही आठव्या वेतन आयोगाचा लाभ, यादीत तुमचा विभाग तर नाही ना? काही दिवसांपूर्वीच केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. काही दिवसांपूर्वीच केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. यामुळे देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट उसळली आहे. आठवा वेतन आयोग लागू होताच पगारात भरघोस वाढ होईल, अशी लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना आशा आहे. दरम्यान, असे काही विभाग आहेत जे आठव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत येणार नाहीत. म्हणजे आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतरही त्या विभागातील कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार नाही. कोणत्या कर्मचाऱ्यांना वगळणार? सध्या देशात सातवा वेतन आयोग लागू आहे. हा वेतन आयोग दोन हजार चौदामध्ये स्थापन करण्यात आला होता, तर दोन हजार सोळामध्ये लागू करण्यात आला. साधारणपणे भारतात दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू केला जातो. देशातील पहिला वेतन आयोग एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये स्थापन करण्यात आला होता. दरम्यान, जे कर्मचारी सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम पी एस यू किंवा कोणत्याही स्वायत्त संस्थेचे कर्मचारी आहेत किंवा उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत, ते वेतन आयोगाच्या कक्षेबाहेर आहेत. म्हणजे या लोकांना वेतन आयोग लागू होत नाही. त्यांच्या पगार आणि भत्त्यांचे नियम वेगळे आहेत. यामुळेच या लोकांना आठवा वेतन आयोग लागू होणार नाही. आठव्या वेतन आयोगात पगार कसा वाढणार? आठव्या वेतन आयोगातील पगारवाढ ही फिटमेंट फॅक्टर आणि भत्त्यांच्या आधारावर असेल. अहवालानुसार आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर एक पूर्णांक ब्याण्णव शतांश ते दोन पूर्णांक शहाऐंशी शतांश दरम्यान असू शकतो. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांचा मूळ पगार थेट अठरा हजार रुपयांवरून एक्कावन्न हजार रुपयांपर्यंत वाढणार आहे. मात्र आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर काय असेल हे अद्याप ठरलेले नाही. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय? फिटमेंट फॅक्टर हा गुणक आहे ज्याचा उपयोग सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार आणि पेन्शन सुधारण्यासाठी केला जातो. हे सध्याच्या मूळ वेतनावर लागू केले जाते, तर नवीन वेतन त्याच्या आधारावर मोजले जाते. फिटमेंट फॅक्टरचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारावर होतो. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार पंधरा हजार पाचशे रुपये असेल आणि फिटमेंट फॅक्टर दोन पूर्णांक सत्तावन्न शतांश असेल, तर त्याचा एकूण पगार पंधरा हजार पाचशे गुणिले दोन पूर्णांक सत्तावन्न शतांश बरोबर रुपये एकोणचाळीस हजार आठशे पस्तीस होईल.
प्रिय सरकारी कर्मचारी, तुम्हाला एक विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि Indian people channel subscribe करायला विसरू नका.